दीप अमावस्या या दिवसाचे महत्त्व काय आहे, दिव्यांची पूजा कशी करावी, या दिवशी मुलांना का ओवाळत असतात आणि यंदा तिथीनुसार दीप अमावस्येचा कालावधी कोणता आहे, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण जाऊन जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हणत असतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असते. घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. दीप अमावस्येच्या दिवशी भगवान शंकराची, पार्वती मातेची आणि कार्तिकेय भगवानची पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही करतात. या दिवशी व्रत करण्याला फार महत्त्व दिलेले आहे. या दिवशी तुळशीला आणि पिंपळाला एकशे आठ प्रदक्षिणा करतात. या दिवशी पितरांना तर्पण देत पूर्णाचा नैवेद्य दाखवल्यास पितर प्रसन्न होतात असे म्हणतात. अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा कशी केली जाते ते आपण बघूया. अमावस्येच्या आदल्या दिवशी घरातील सर्व दिवे घासून स्वच्छ केले जातात आणि दुसऱ्या दिवशी अमावस्येच्या दिवशी ती दिवे ज्योत आणि तेल लावून प्रज्वलित केली जातात. कोणी तुपाचेही दिवे प्रज्वलित करतात. ती दिवे देवासमोर पाट ठेवून त्यांच्यावर तांदळाचे आसन अंथरून व नंतर त्यावर दिवे ठेवले जातात. त्या पाटासमोर रांगोळी काढली जाते. त्या दिव्याची हळदी, कुंकू, अक्षदा, फुले वाहून षोडशोपचार पूजा केली जाते. घरातील सर्व दिव्यांबरोबर कोणी कणकेचे दिवे बनवून त्यांची सुद्धा प्रज्वलित करून सुद्धा पूजा करतात, तर कोणी मातीचे दिवे बनवून त्यांची सुद्धा पूजा करतात. दीप अमावस्या ही तीन ते चार ऑगस्टला येणार आहे. शनिवारी तीन तारखेला दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनंतर सुरुवात होणार आहे आणि रविवारी सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. दिव्याची पूजा कशी करावी ते आपण बघूया. त्या सर्व दिव्यांची हळदी, कुंकू, अक्षत, फुले वाहून पूजा केल्याच्या नंतर त्यांच्यासमोर शुभम करोती म्हणतात आणि त्यांना गोडाचा नैवेद्य दाखवतात. त्यांना वंशाचा दिवा म्हणून मानले जाते. त्या कारणाने मुलांना या दिवशी ओवाळतात. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे. दिवे लावून आपण अंधारा करून प्रकाशाकडे जातो असे म्हणतात.
दीप अमावस्येला गटारी अमावस्या देखील म्हणतात, कारण या दिवशी आषाढ महिना संपून श्रावण महिना लागतो, त्यामुळे गटारी साजरी करण्याची पद्धत आहे. या गटारी अमावस्येला मांसाहार क मांसाहार करणारे खाणारे लोक मांसाहार ग्रहण करतात, कारण श्रावण महिन्यात मांसाहार वर्ज्य करावा लागतो. याला असे वैज्ञानिक कारण आहे की श्रावण महिन्यात आपली पचनशक्ती ही कमजोर झालेली असते, म्हणून मांसाहार पचायला जड जातो आणि या महिन्यात फार सण व्रत असतात, त्यामुळे आपल्याला श्रावण महिन्यात मांस मांसाहार वर्ज्य करावा लागतो, म्हणून गटारी अमावस्या ही मांसाहार ग्रहण करून साजरी केली जाते. असा होता आजचा दीप अमावस्येचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि आणखीन असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.